हाय फ्रेंड्स, Niya's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम जाळीदार असा स्पंजी ढोकळा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूयात. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं कोणत्याही एका वाटीच्या मापाने सर्व साहित्य घेऊ शकता. तर इथं दोन चम्मच साखर घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर मी इथं एक चम्मच निंबू फूल घातलेला आहे. आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी निंबू फूलच वापरायचा आहे आणि आपला ढोकळा छान होतो. नंतर आपण याच्यामध्ये दोन चम्मच तेल घालून घेऊया. तर इथं मी दोन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये एकदम चिमूटभर हळद घालून घेऊयात. हळद आपल्याला जास्त नाही घालायची आहे, एकदम थोडीशीच वापरायची आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी बेसन घालून घेऊयात आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामधल्या गुठळ्या आपल्याला सर्व मोडून घ्यायच्या आहेत. नंतर परत एक वाटी बेसन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या बेसन वापरलेलं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. तर हे बघा, मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवून घेऊया. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचं आहे. तर ही तयारी आपल्याला पहिलेच करून ठेवायची आहे. नंतर आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मी इथं या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे.
तर ही सर्व तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. नंतर आपल्याला बेसन पिठामध्ये सोडा घालून घ्यायचा आहे. तर मी इथं अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे आणि हा सोडा टाकल्यानंतर आपल्याला पटापट हे सर्व बेसन पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सोडा टाकल्यानंतर आपलं हे बेसन पीठ छान फुलायला लागून जातं. हे बघा किती फुललेलं आहे. आता हे आपल्याला पटापट आपल्याला तेल लावून ठेवलेल्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपण आता हे याच्यामध्ये घालून घेऊया. तर हे सर्व मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण पाण्याला पण छान उकळी आलेली आहे, हे याच्यामध्ये आपण ठेवून घेऊया आणि आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं फुल गॅसवर ठेवायचं आहे. नंतर थोडंसं बेसन पीठ उरलेलं होतं ते मी एका डब्यामध्ये घालून घेत आहे. आता हे मी दुसऱ्या गॅसवर ठेवून घेणार आहे. तर हे बघा, दहा मिनिटानंतर आपला ढोकळा झालेला आहे. आता आपण एका टूथपिकने चेक करून घेऊया. तर हे बघा, टूथपिक छान क्लीन निघालेले आहे. आपला ढोकळा छान शिजलेला आहे. तर आपण हा थंड करून घेऊया. तोपर्यंत फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर मी इथं थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे राई घालून घ्यायची आहे, थोडासा कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये दीड चमचा साखर घालून घ्यायची आहे. आता याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपला ढोकळा पण छान थंड झालेला आहे. आपण हा काढून घेऊयात. बघा किती छान जाळी आलेली आहे ढोकळ्याला.
मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण हा कट करून घेऊया. नंतर आपल्याला याच्यावरती गरम जी फोडणी केलेली आहे आपण ती गरम गरम घालून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथं घालून घेतलेली आहे पूर्ण ढोकळ्यावर. तर आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघा किती छान जो ढोकळ्याला आतपर्यंत जाळी पडलेली आहे आणि खूप मऊ असा ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप छान ढोकळा तयार होतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.